जगातली दुसरी सर्वात मोठी भिंत असलेली जागा तुम्हाला माहिती आहे का हो ग्रेट वॉल ऑफ चायनाबद्दल सगळेच बोलतात पण ग्रेट वॉल ऑफ इंडियाबद्दल तुम्हाला माहिती आहे का हो चला भारतातली ही सर्वात मोठी भिंत नक्की कुठे आणि कशासाठी बांधली हे आपण आज पाहूया मंडळी ही भिंत आहे भारतातल्या राजस्थान राज्यातल्या राजसमंद या जिल्ह्यामध्ये इथल्या राजाने एक अभेद्य असा किल्ला बांधला आणि त्याची संरक्षण भिंत म्हणून ही भिंत बांधली आहे आज या किल्ल्याची आपण सगळी माहिती घेणार आहोत आपल्याबरोबर गाईड पण असणार आहे आणि मस्त आपण या किल्ल्याची मी तुम्हाला सैर करवणार आहे तेव्हा चला सुरू करू मंडळी त्याचं काय झालं आहे आपल्या फॅमिलीतल्या बऱ्याच जणांचं अजून सबस्क्राईब करायचं राहून गेलेलं आहे तेव्हाच त्या सर्वांना विनंती आहे की चॅनल पहिला सबस्क्राईब करा त्यामुळे काय होईल पुढच्या वेळेला व्हिडिओ नवीन आला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन्स येतील आणि मग पाहणं सोपं जाईल आणि हो हे सगळं फुकटे तेव्हा पहिलं सबस्क्राईब करा चला उदयपूरवरून प्रवास सुरू झाला आपण आता घाटातून चाललोय आणि गोकुंदचा आपण आता इथे फाटा पाहिला गोकुंदाकडे जातो गोकुंद म्हणजे जिथे महाराणा प्रताप प्रता यांचा राज तिलक झाला ते ठिकाणी देते दे। ठिकाणी इथून दोन किलोमीटर या रस्त्यापासून आणि आता पुढे जाऊन आपण हल्ली आणि मग रोनकपूर आणि मग रणकपूर असा आपला प्रवास so, आहे सो आपण आता असंच पुढे आणखी काहीतरी दिसलंय ते मला रस्त्यामध्ये थांबून पाहायचंय ते तुम्हाला दाखवतो जुनी विहीर आहे बघा तिला असं रहाटे आहे हा आणि रहाटावरून पाणी काढायची व्यवस्था आहे आणि ही ती खाली विहिरी मध्ये पाणी दिसते दिसतेस प्रवेशद्वारातून आत गेलो जगात जे काही सर्वश्रेष्ठ किल्ले आहेत त्यापैकी एक म्हणून या कुंभलगडाची ख्याती सांगितली जाते दुरूनच किल्ल्याचे संरक्षण भिंत दिसत होती इतका वेळ काहीही न दिसणारा किल्ला जवळ येताच पूर्णपणे स्पष्ट दिसू लागला आणखी एका दरवाज्यातून आत जाऊन गाडी पार्क केली आम्ही आत्ता आलोय कुंभलगडला इथे गाडी लावलेली आहे आपली ही गाडी आहे आणि या दरवाज्यातून हा दरवाज्यातून आम्ही आत आलोय आता पुढे जायचं आहे आपल्याला इकडे मेन गेट आहे हे मेन गेट वरती जायचं आहे साधारण एक किलोमीटरचा रस्ता आहे इथे आपण गाईड घेणार आहोत तिकीट काढणार आहोत आणि मग किल्ला पाहणार आहोत माझ्याबरोबर हा मस्त असा किल्ला पाहिजे तिकीट खिडकीतून तिकीट काढला ते एक तिकीट चाळीस रुपयाला आहे पर एडंट आणि चाळीस रुपयाचा तिकीट काढून आपण जाणार आहोत पुढे साधारण गाईडचा जो रेट आहे इथे तो सातशे पंचवीस रुपये आहे हा किल्ला भारतीय पुरातत्व विभागाकडे म्हणजे एएसआयच्या अखत्यारीत आहे इथूनच आम्ही गाईड घेतला आणि निघालो भर दुपारची ती उन्हाची वेळ आणखी एका दारातून आत गेलो चढाई सुरू होण्यापूर्वीच गाईडने पाण्याची बाटली घेण्याची सूचना केली आणि इथे फक्त एकच वॉशरूम आहे तेव्हा जाऊन यायचं असेल तर जाऊन या अशी सूचना केली इथे किल्ल्याचा नकाशा आणि प्राथमिक माहिती दाखवलेली हा किल्ला सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पहायला खुला असतो हो पण भेट द्यायची जर तुम्ही सर्वोत्तम वेळ विचाराल ती ऑक्टोबर ते फेब्रुवारी ही आहे कारण त्यावेळेला आल्हाददायक असं छान हवामान असतं राजस्थानमधला हा अतिशय प्रसिद्ध असा किल्ला आहे नक्की या किल्ल्याबद्दल आपल्याला माहिती जाणून घ्यायची काय आहे नक्की इथलं आपल्याला एक किलोमीटरवरती चढावं लागतं टप्पे टप्पे वरती जाणार चला आमच्या मागे आम्ही एक किलोमीटर उपर असं गाईडने सांगितलं पण सह्याद्रीच्या कडेकपारातून फिरलेल्यांना हे आव्हान म्हणजे फारच किरकोळ वाटलं बरं का खरं तर तिकीट गेट मधून म्हणजे रामपोल मधून आत आल्यानंतरच एक शिवमंदिर दिसतं मोठ्या भरावावरती दुमजली भव्य असंही शिवमंदिर दिसतं आणि महत्त्वाचं या किल्ल्याला संध्याकाळी सव्वा सात वाजता साऊंड अँड लाईट शो असतो तो संध्याकाळी पाहावा लागतो अंधारामध्ये पण जबरदस्त असतो तेव्हा जर तुम्ही संध्याकाळी या किल्ल्याच्या जवळ असाल तर नक्की हा साऊंड अँड लाईट शो पहा हे जो पुरा फोर्ट राहू फोर्ट पहले क्या राजस्थान को राजपूताना कहा जाता था और उसमें छोटी छोटी रियासतें हुआ करती थी जैसे कि मेवाड़ मारवाड़ हाड़ोती और हो ढुंडाड़ तो ये जो पूरा पार्ट आप देख रहे हैं ये आता है मेवाड़ का पार्ट और मेवाड़ की जो कैपिटल हुआ करती थी वो थी अपने चित्तौड़गढ़ से और चित्तौड़गढ़ फोर्ट के अंदर फिफ्टीन सेंचुरी में जो महाराणा थे उनका नाम था महाराणा कुंभा जो महाराणा कुंभा जो थे उन्होंने अपने जीवन काल के अंदर मेवाड़ के बॉर्डर को सिक्योर करने के लिए थर्टी टू फोर्ट्स का निर्माण कराया था उसमें से एक ये अजय दुर्ग कहा जाता है कुंभलगढ़ फोर्ट को अजय दुर्ग इसलिए कहा जाता है क्योंकि ये कभी किसी के में नहीं और इसलिए आप आपको दिखाई देगा वो आता है मारवाड़ का और यह आता पूरा मेवाड़ का पाट तो मारवाड और मेवाड़ के बॉर्डर को सिक्योर करने के लिए महाराणा कुंभा ने इस फोर्ट का निर्माण यहाँ पे किया था महाराणा फोर्ट का निर्माण 1443 में स्टार्ट किया था और 1458 में कंप्लीट किया था टोटल 15 इयर्स इस पूरे फोर्ट को बनाने में लगे उसके बाद आप ये वॉल जो, जो जरीना है ये वॉल जो है, की है और लगभग छोटे मोटे तेरह माउंटेन्स को क्रॉस करने के बाद वापस फोर्ट के बैक साइड पे कनेक्ट होती है वो है yes, थर्टी सिक्स किलोमीटर थर्टी सिक्स किलोमीटर की जो वेथ है वो ऑलमोस्ट फिफ्टीन फिट चौड़ी वॉल जिस पे उस जमाने में चार हॉर्स राइडर इज़िली एक साथ वॉक करके इस पूरे को उस समय गार्ड किया करते थे। इस पूरे के से 300 टेंपल है और सिक्सटी टेम्पल हिंदू टेम्पल जो जैन टेम्पल है उसमें से कुछ जैन टेम्पल यहाँ पर बने हुए हैं सेकंड सेंचुरी सम्राट अशोक काली

थर्टी सिक्स किलोमीटर जर वॉल अली चक्त चाइना चाहे सर्वे वॉल है, है। तो मंदिर चला तो ये भैरव पोल जो है ये फोर्ट का मुख्य दरवाजा कहा जाता है इस फोर्ट के अंदर आने के वैसे इस फोर्ट के टोटल नौ दरवाजे नाइन गेट्स हैं फर्स्ट जो आता वो आता आरेट पोल क्योंकि वहां से लगभग तीन किलोमीटर दूर है और पहाड़ों के बीच में मिले सेकंड नंबर जो आता वो आता अपने हल्ला पोल जो कि डेढ़ किलोमीटर के आसपास आप उससे क्रॉस करके आए

जिसको बैरोपोल इसलिए कहा जाता है और ये पोर्ट का मुख्य दरवाजा इसलिए कहा जाता है क्योंकि जब कुंभा 1443 में जब महाराणा में पर आए थे और इस पहाड़ी पर किले का निर्माण स्टार्ट किया गया था जब महाराणा कुंभ और मंडन जी इस किले का निर्माण स्टार्ट ने किया था तो स्टार्टिंग में जैसे जैसे इसकी दीवारें बनाते जाते थे दिन में रात में दीवारें गिर जाया करती दिन में दीवारें बनाते थे और रात में दीवारें गिर जाया करती ऐसा पांच से सात बात तो महाराणा कुंभा चिंतित हुए कि ये बार बार यहाँ पेड़े क्यों गिरा जब यहाँ के लोकल लोगों से पूछा गया तो उन्होंने बताया था कि इन पहाड़ों जो है एक मेड़ बाबा है, नाम है वो इन पहाड़ों में रहते हैं और तपस्या वगैरह किया करते हैं और इन पहाड़ों के बारे में सबसे ज्यादा जानते हैं अगर आप उनसे जाके पूछेंगे तो वो आपको बता पाएंगे इस पहाड़ी पर क्या दिक्कत है तो महाराणा कुंभा उन भैरव मुनि जी के पास गए और उनसे पूछा कि मैं इस पहाड़ी पर किले का निर्माण करना चाहता हूँ तो ये बार बार क्यों गिरा है तो भैरव मुनि जी ने बताया था इस पहाड़ी पर जो है एक देवी का प्रकोप है जिसके कारण से यहाँ पर किले का निर्माण होना मुश्किल है तो महाराणा कुंबर ने कहा तो उपाय होगा जिससे कि पे किले का निर्माण किया जा सके तो भैरव मुनि जी ने बताया था इसका सिर्फ एक ही उपाय है वो है स्वैच्छिक नरबली स्वैच्छिक नरबली दी जाएगी तभी जाके किले का निर्माण हो पाएगी स्वैच्छिक नरबली का मतलब सेल्फ बाय ह्यूमन जो अपनी इच्छा से बली जाए बट ऐसा कोई व्यक्ति इसके लिए तैयार नहीं था तो अंत में भैरव मुनि जी खुद इसके लिए तैयार था और उन्होंने कहा था कि मैं पहाड़ी चढ़ना प्रारंभ करूंगा और फर्स्ट टाइम जहां रुकूंगा वहां पर किले का मुख्य द्वार बनाया जाएगा और अंत तक जहां पहुंचूंगा वहां किले का निर्माण किया जाएगा तो बैरामुनि जी ने पहाड़ी चढ़ना प्रारंभ किया था फर्स्ट टाइम वो यहाँ के थे और यहाँ रुकने के बाद यहाँ से थोड़ा सा ही आगे चले आगे जाने के बाद तलवार से उनके गर्दन को काट दिया तो उनका हेड है वो यहाँ पे गिरा था जिसका सिम्बोलिक टेम्पल यह बनाया गया और यहाँ पे उनके नाम से मुख्य द्वार बनाया गया बैहरापुर और सर कटने के बाद फिर भी उनकी बॉडी क्लाइम करती गई जो लगभग 700 हंड्रेड मीटर ऊपर गई और ऊपर जाके वहां पे उनकी बॉडी गिरी और वहां पर किले का निर्माण किया गया जो उस हिस्से को जो कहा जाता है वो कहा जाता है कटारगढ़ और पूरा पेमाइस महाराणा कुंभा जी द्वारा गया, क्या है ऐसा तो अनेकदा संगत होता नंबर का गेट जिसे नींबू पोल कहा जाता है नींबू पोल नींबू पोल जैसा कि मैंने बताया था कि अजय दुर्ग करा है कभी किसी दुश्मन के कब्जे में बट इस फोर्ट पर लगभग टाइम्स अटैक फोर्ट पर कब्जा करने के लिए और महाराणा प्रताप को पकड़ने के लिए बट पहाड़ों में खोल चुका था इस फोर्ट का रास्ता नहीं मिल तो उस दरमियान जो लोकल जो प्रवासी हुआ करते थे फोर्ट पर आते जाते रहते थे उनको उसने बीच में बंदी बनाया और जबरन उनसे फोर्ट का रास्ता पहुंचा वहाँ पर वो शाबाश खान पहुंच गया था तो गोले लेकर

त्या ऐकून ते शासनकर्त्याबद्दल त्या कामगारांबद्दल अनेक प्रश्न निर्माण होतात किती दिवस लागले असतील बरं ही भिंत बांधायला आणि खरोखरच या भिंतीमुळे लढाईत विजय मिळाला असेल का असे कितीतरी प्रश्न मनामध्ये यायला लागले हा किल्ला पंधराव्या शतकातील भारतातील वास्तुशिल्पाचा एक उत्कृष्ट असा नमुना मानला जातो या किल्ल्याच्या घेऱ्यामध्ये एक नवे दोन नवे तब्बल तीनशे साठ मंदिर आहेत क्या कोई एकदम जिसमें से जैन टेंपल 300 जो है वो सारे के सारे सारेक्टिव है और हिंदू टेंपल जो है वो भी मोस्टली टेम्पल, टेम्पल है वो है वो शिव टेम्पल, टेम्पल नीलकंठ महादेव का क्योंकि तो महाराणा कुंभा के कालीन में बनाया गया था उसमें शिवलिंग की जो प्रतिमा है उसकी जो हाइट है वो लगभग साढ़े चार फिट की है और महाराणा कुंभा जो थे वो जमीन पर बैठकर उस पर जल अभिषेक और दूध अभिषेक किया करते थे क्योंकि महाराणा कुंभा की जो हाइट हुआ करती थी वो थी लगभग थ्री शासन काल में कहा जाता है सबसे लंबे जो व्यक्ति थे वो महाराणा कुंभा थे उनके बाद हुए थे महाराणा प्रताप जिनकी हाइट थी फिट और महाराणा कुंभा जो थे एक अजय योद्धा के नाम से उन्हें जाना जाता था क्योंकि उन्होंने अपने जीवन काल के अंदर एक भी युद्ध नहीं हारा था सारे के सारे युद्ध उन्होंने अपने जीते दोनों तेरह मध्यस्को ने वारस स्थल घोषित उसके बाद आप देखते हैं ये जो पूरा फोर्ट बनाया गया है को सिक्योरिटी पर्पज बहुत ही स्ट्रांगली बनाया गया इसी वजह से ये कभी तो किसी भी के बच्चे में नहीं है ये फोर्ट जो है वो सी लेवल से जो इस फोर्ट की जो हाइट है वो लगभग 3600 थाउजेंड फीट की हाइट पे ये फोर्ट है क्योंकि तो राजस्थान के सबसे हाइट पे फोर्ट है इतनी हाइट पे होने के बावजूद इस फोर्ट की स्पेशलिटी है कि फोर्ट जो है ऑलमोस्ट थर्टी टू किलोमीटर के रेडियस से कहीं से विजिबल नहीं है

चारों तरफ माउंटेन और जितना भी बरसात का पानी होता था वो बह के आगे की ओर चला जाता था तो महाराणा कुंभा ने यहाँ के लोगों के लिए पीने की व्यवस्था और कृषि के लिए ऐसे सेवन चेक डैम से बनाए थे जिससे कि पानी यहाँ स्टोर रहता था लोग खेती और पीने के काम में मोस्टली इस्तेमाल किया इसमें जिसमें आप देखते लकड़ी का जो दरवाजा बना हुआ है इसके ऊपर स्पाइक लगेगी किले लगेगी ये किले क्यों लगाई जाती थी एनी थीडिया वो बिल्कुल हाथी से दरवाजा तोड़ा जाता था वो तो हाथी के हाइट के क्या पड़ेंगी पीले लगा दी जाती थी जिससे कि हाथी का दरवाजा नहीं तोड़ पाए बट आर्किटेक्ट जो हुआ करते थे इन सब चीज़ों से दरवाजे को बचाने के लिए मोस्टली फोर्ट के दरवाजे आर्किटेक्ट हमेशा कर्व के रूप में बनाते है अपन नीचे से आए सडनली अंदर टह गया फ्रंट साइड में हमेशा स्पेस कम इसलिए कि प्रॉपर एक तो हाथी वहाँ पे खड़ा नहीं दे पाए सेकंड थिंग किसी भी चीज से अगर दरवाजे को तोड़ना तो उसे फोर्स क्रिएट करना होगा जो कि फ्रंट साइड में स्पेस अवेलेबल होती सिक्योरिटी रीजन से मोस्टली फोर्ट के दरवाजे आर्किटेट हमेशा

महाराणा फोर्ट के अंदर पुरे करवाने के लिए ऑलमोस्ट फोर्टी फायव्ह इयर्स दोन दरवाजे आपण पार्क करून वरती आलोय आता अजून या गडावर आलेल्या पाहुण्यांच्या घोड्यांचं पार्किंग इथे केलं जाई म्हणे आम्ही उन्हात चालत राहिलो

ते सगळं पाहून आपण किती प्रवेश झालोय असं वाटणाऱ्यांना इथे आश्चर्य वाटतंय पुढे पोल पो या दरवाज्यातून आपण आज जातो इथे नव्याने डागडूजी केलेली महाराणांची घोड्यांची पागा दिसते हा गड डोंगराची एकदम मधोमध उभारला गेलाय त्यामुळे बाजूलाच वणण्याचे अभयारण्य झालंय हे महाराणा प्रताप यांचं जन्मस्थान आहे बघा या ठिकाणी जन्मस्थान आहे आहे सांगितलं जातं ते आता बंद मंडळी महाराणा प्रताप यांचा जन्म याच किल्ल्यावर पंधराशे चाळीस मध्ये या कुंभलगडाच्या जागेत झाला सतत तीस वर्ष अकबराशी संघर्ष करून कधीही शरण न जाता कैदी न बनता महाराणा प्रताप यांनी आपला देश जात धर्म संस्कृती यांच्या रक्षणासाठी अखंड लढा दिला स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या या पराक्रमी योद्ध्याला सोमनाथ नागोडी चॅनलचा मानाचा मुजरा राणाकुंभाचा महाल जो कुंभ पॅलेस म्हणून ओळखला जातो तो, तो डागडुजीमुळे बंद असल्याचं कळलं राणाकुंभा ही सिसोदिया कुळातील क्षत्रिय राजपूत राजे होते इथला हा मोठा हॉल दोन भागांमध्ये म्हणजेच मर्दाना आणि जनाना म्हणजे पुरुष आणि स्त्रियांच्या भागांमध्ये विभाजित झालेला दिसतो किचन पार्टी किल्ला चढताना बिनपायऱ्यांची सपाटाशी चढण आहेत ते फार त्रासदायक नाही त्यामुळे सहज वरती जात आहेत चढणीच्या शेवटी राजा आणि राणीचे महाल आहेत राणीच्या महालात खोल्या आहेत आणि राजाचा महाल तसा बंदच आहे इथूनच वरती बादल महलकडे घेऊन जाणारे एक निमूलता जी नाही गाईडने आम्हाला इथून वर जाण्याची सूचना केली महाराणा यांनी या किल्ल्याचं नूतनीकरण केलं वरच्या किल्ल्याचं ज्याला कट्यारगड म्हटलं जायचं तिथे त्यांनी बादल महल बांधला आणि पुढे त्याचे दोन भाग झाले कुंभळगड किल्ल्याचा टॉप किल्ल्याचा आपल्याला आणि सुंदर अशा व्ह्यू म्हणून संपूर्ण राजस्थानचा परिसर हायस्ट फोर्ट आहे हे जे ठिकाण आहे हे खरं तर नंतर बनवलं गेलं आणि याचं नाव बादल महल ठेवलं गेलं बादल महल का म्हणतात तर पावसाळ्यामध्ये हे संपूर्ण ठिकाण पूर्णपणे ढागांमध्ये असतं हा इतक्या उंचीवरचा किल्ला आहे त्यामुळे ढगामध्ये पावसामध्ये माझे वेगळेच एक आता हा गड पाहून झालाय आणि कुंभलगड पाहून आपण आता खाली निघालोय परतीच्या मार्गाकडे अमेझिंग फोर्ट होता आणि सगळं पाहून एक तासामध्ये आम्ही आता निघालोय खाली हा किल्ला त्याच्या खालची मंदिरं पाहून आम्ही जवाईच्या दिशेने रणकपूरकडे रवाना झालो आस सुंदर टेरेन आहे बघा हा जवाईकडे आम्ही चाललो आहे आत्ता पहिल्यांदा जाणार आहोत रणकपूर मंदिराकडे आणि आजूबाजूला एका ठिकाणी घाटामध्ये थांबलोय सुंदर असा रोड इथे जवाईचा तुम्ही जर पाहिलं डोंगरावरती झाडी आणि हे तुम्हाला टिपिकल असा भाग बघायला मिळेल माझ्या माझे घाट आहे बघा जंगलाचा रस्ता घाट पार करून पोहोचलो ते रणकपूरच्या सूर्य मंदिराजवळ हे अंतर कुंभलगडापासून तेहतीस किलोमीटर वरती आहे रणकपूरचं प्रसिद्ध हे जैन मंदिर पाहण्यासाठी सगळेच जण येतात परंतु या विशाल मंदिरा आधीच काही अंतरावर एक सुंदर असं सूर्य मंदिर आहे ते तुम्ही न चुकता पहा इथे पार्किंग एमपी थिएटर आणि मंदिर परिसर असा एकूण पसार आहे या परिसरामधलं हे सूर्यनारायण मंदिर तेराव्या शतकामध्ये बांधलं गेलं जे पुढे पंधराव्या शतकामध्ये नष्ट झाल्यानंतर पुन्हा बांधण्यात आलं राजस्थानमध्ये आणि राजस्थानमधल्या रणकपूरमध्ये रणकपूरला येण्यासाठी आम्ही कुंभलगडवरून निघालो कुंभलगड पाहिलं आणि रणकपूरमधलं जैन मंदिर प्रसिद्ध आम्हाला पाहायचं होतं त्याच्या अगोदरच एक किलोमीटरवरती नदीच्या काठावरती सुंदर असं हे सूर्य मंदिर अतिशय प्राचीन असं सूर्यमंदिर आहे ज्याच्यावरती खूप सुरेख असं नक्षीकाम केलेलं आहे हे नक्षीकाम पाहायचं असेल हे सूर्यमंदिर पाहायचं असेल तर तुम्हाला जरूर इथे येऊन एकदा भेट द्यावी लागेल भारतामध्ये जी काही मोजकी सूर्यमंदिर आहेत त्याच्यापैकी हे एक, -एक सुंदर असं सूर्यमंदिर आहे तेव्हा रणकपूरला आल्यानंतर राजस्थानमधल्या हे सूर्यमंदिर नक्की पहा नागर स्थापत्य शैलीचा प्रभाव आपल्याला या मंदिराच्या शैलीमध्ये दिसतो मंदिरात भगवान सूर्यमूर्ती ही रथावर स्वार झालेली दिसते या मंदिराच्या भिंतीवर योद्धे घोडे इत्यादी सुंदर असं नक्षीकाम आहे जे त्या कला काळातल्या कलाकारांची कारागिरी दाखवतात दा। परिसरात प्रसन्नतेचा अनुभव घेऊन आम्ही पुढे जैन मंदिर पाहायला गेलो गेटमधून गाडी आत नेहून पार्क केली गेली चा गोष्टी गाडीतच ठेवून दर्शनासाठी मंदिराकडे चालत गेलो इथला जोड स्थापत्य व शिल्पकलेसाठी या कारागिरांच्या प्रतिकृतज्ञतेची भावना मनामध्ये सहजता रळून गेली पंधराव्या शतकामध्ये चौदाशे चव्वेचाळीस खांबांचं हे शिल्प पाहताना प्रत्येक खांबावरची सूक्ष्म अशी कलाकुसर पाहून अचंबित व्हायला होतं रणकपूरमधलं प्रसिद्ध असं जैन मंदिर आहे जे चौदाशे चव्वेचाळीस पिल्लर्सवरती आधारित आहे पंधराव्या शतकात बांधले गेलेले हे प्राचीन मंदिर आपल्याला आता पाहायचं चला आपण मंदिरात जाऊ काय स्पेशलिटी इथली ती समजून घेऊ या जैन मंदिरामध्ये बारा ते पाच वेळेत कॅमेरा अलाउड आहे सो पाचशे रुपये खर्च करून इकडे जाऊन शूट करता येईल पण आम्हाला आता उशीर झालाय साडेपाच वाजले तुम्हाला हे मंदिर मला दाखवता येत नाहीये आम्ही मोबाईल बाहेर जमा करून आतमध्ये जाऊन हे दर्शन घेतलं जाण्यांचे पहिले तीर्थकर आदिनाथाच्या प्रतिमा या मंदिरामध्ये विराजमान आहेत हे राजस्थानचा अनोख वैभव पाहून आजचा दिवस संपला होता आम्ही भारावून गेलो होतो चला मंडळी इथेच थांबतो अजूनही ज्या मंडळींनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नाही आहे त्यांनी फिरण्यांच्या सुंदर जागा पाहण्यासाठी त्यांच्या माहितीसाठी सोमनाथ नागडू चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ती घंटी ती बेल दाबायला विसरू नका चला पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये तोपर्यंत निसर्ग पहा फिरत राहा शिकत राहा आयुष्य सुंदर आहे ओस मजेत जगत राहा